करणे, काही ठिकाणी तर अपमान देखील करतात आणि आपले लोक ते सहन करतात, कारण की आपल्याला प्रतिउत्तर देता येत नाही. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण शिक्षित असलो आणि त्याच ठिकाणी गेलो तर आपल्याला कोणी फसवणार नाही. आपण ठामपणे आपलं मत मांडू शकतो, रिस्पेक्ट देऊन बोलतील ते आपल्यासोबत. त्यामुळे त्यानंतर आत्मविश्वास, आत्मविश्वास देखील शिक्षणामुळे नक्की वाढू शकतो. वेगवेगळ्या कला असतात लोकांमध्ये, फक्त शिक्षणच नाही, खेळ असो, अजून इतर डान्स, कोणाला नृत्य असो, या सर्व कलांना आपण प्राधान्य देऊ शकतो, त्यात आपण प्रगती करू शकतो. त्यानंतर अशा अनेक क्षेत्रात प्रगती करू शकतो. त्यानंतर आपण स्वतःची स्थिती बदलू शकतो. त्यानंतर पालकांची भूमिका, जसे की पालकांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते कोणत्याही क्षेत्रात असो. सपोर्टसाठी आपले पालक एकमेव व्यक्ती आहेत, त्यांना माहीत असते की आपला मुलगा किंवा मुलगी कितपत हुशार आहे किंवा कोणत्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकतात, पुढे जाऊ शकतात. तर त्यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलांना सपोर्ट करा. त्यानंतर काही परीक्षा अशा असतात की ज्यात पहिल्याच प्रयत्नात यश मिळत नाही, त्यामुळे मुलं कुठेतरी डिमोटिवेट होतात, निगेटिव्ह थॉट्स यायला लागतात. त्यामुळे आईवडिलांनी जर त्यांना सपोर्ट केलं की तू करू शकतो, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, तर तो व्यक्ती, तो मुलगा किंवा मुलगी त्या गोष्टी शक्य करण्याचा प्रयत्न करेल आणि कुठेतरी चांगल्या कमी प्रयत्नात ती गोष्ट अचीव करू शकतो. तर त्यामुळे आपण त्यांना सपोर्ट केलं पाहिजे. नकारार्थी बोलू नका. जर काही आईवडील जर आपल्या मुलांसोबत नकारार्थी बोलत असतील तर कुठेतरी डिमोटिवेट होतं, डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते. दुसऱ्यांसोबत तुलना करू नका आपल्या मुलांची की कोण कितपत आहे. आपल्या मुलांना आपणच सपोर्ट केलं पाहिजे. आपल्याला माहिती त्याच्यात किती गुण आहेत किंवा त्यांच्यात कला आहेत. तर त्यामुळे त्यानंतर ज्यांचे आईवडील शिक्षित आहेत त्यांनी आपले स्वतःचे अनुभव सांगा की आम्ही किती परिश्रम करून इथे पोहोचलोय. आणि ज्यांचे आईवडील असुशिक्षित आहेत त्यांनी सपोर्ट तरी करा, फायनान्शियली सपोर्ट करा. जसं की वडील आहे तर आपल्या मुलांना क्लास प्रोव्हाइड करा. काहींचे मुलं बाकीच्या मुलांच्या तुलनेमध्ये कमी अभ्यासू किंवा कमी हुशार असतात, तर पालकांनी त्यांच्याकडे लक्ष द्या, पर्सनल टीचर जॉईन करा, वेगवेगळे बुक्स प्रोव्हाइड करा, त्याच्यानंतर वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घ्या की त्यामुळे तुमच्या पोरांची मानसिकता वाढेल व त्या सहभागी घ्यायला प्रयत्न करतील. त्यानंतर आई आई आहे तर घरातली, जसं की आपल्याला मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे तसं शारीरिक आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. तर आईंनी आपल्या बाळाची रुटीन ठरवावी, त्याच्यानंतर तिला चांगला आहार द्यावा की जेणेकरून त्याचा आत्मविश्वास वाढेल व कॉन्सन्ट्रेट करायला मदत होईल व ती गोष्ट अभ्यासात लवकर शक्य करून मिळेल. त्यानंतर मी आज स्वतःचं उदाहरण सांगते. मी माझ्या आईवडिलांना कोणत्याही स्पर्धेबद्दल सांगितलं तर त्यांचा लगेच रिप्लाय येतो की तू घे स्पर्धेत भाग. तर यातून कळतं की जर माझ्या आईवडिलांच्या माझ्याकडून इतकी अपेक्षा आहे तर मी नक्की करू शकतो. माझ्यापेक्षा जास्त त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, तर मी गोष्ट शक्य करण्याच्या मागे लवकर धावपळ करते आणि त्यांना प्राऊड फील करून द्यायचं ही जबाबदारी माझी आहे. तर त्याच्यामुळे यातूनही कळतं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला आदिवासी समाज, आपल्या आदिवासी समाजाला आता बऱ्यापैकी म्हणजे अतिशय चांगल्या लेवलवरती कुठेतरी महत्त्व देतात. इतर समाजांसारखं आपल्याला देखील वेगवेगळ्या ठिकाणी महत्त्व देऊन आदिवासी म्हणून ओळखून देतात. त्यामुळे अजून आपल्या आदिवासी समाजाला पुढे नेण्यासाठी इतर समाजांसारखे आपल्याला हक्क मानता येतील व महत्त्व देतील, त्यासाठी प्रत्येक आदिवासी मुला मुलीने शिक्षण घ्या. त्यानंतर त्यामुळे ते आपण परिस्थिती बदलू शकतो.
शिक्षण ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यामुळे शिक्षण घेतलं तर समाजाची प्रगती होईल, तर आपोआप देशाची देखील प्रगती होईल. तर आपल्याला समाज बदलायचा असेल तर आपला देश नक्की बदलेल. तर त्यामुळे प्रत्येकाने शिक्षण घ्या. शेवटी हेच सांगेन की प्रत्येक तरुण तरुणींनी शिक्षण घ्या, स्वतःची ओळख निर्माण करा, समाजात सन्मानाने वाढवा आणि आनंदी राहा. इथेच मी माझं वक्तृत्व थांबवते. जय आदिवासी.